नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 9 जानेवारी 2025 शुक्रवारला पर्व 14/2 मधील 13व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता इलेक्ट्रिक स्कूटीसाठी राहील. दुसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. चौथा एक विजेता काच शेगडी 3 बर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता स्टील शेगडी 3 बर्नरसाठी राहील. सहावा एक विजेता काच शेगडी 2 बर्नरसाठी राहील. सातवा एक विजेता स्टील शेगडी 2 बर्नरसाठी राहील. आठवा एक विजेता सिंगल शेगडी स्टीलसाठी राहील. अशा प्रकारे आज दिनांक 9 जानेवारी 2026 शुक्रवारला पर्व 14/2 मधील 13व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 8 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय जगन मसाळकर साहेब यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता इलेक्ट्रिक स्कूटीसाठी राहील. सजदा शेख, ग्राहक क्रमांक 71367, राहणार गाडेगाव, इलेक्ट्रिक स्कूटीचे विजेते. दुसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील.
जयश्री बनसोड, ग्राहक क्रमांक 71490, राहणार मोवार, 3x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आकाश विठ्ठल भानारकर, ग्राहक क्रमांक 69722, राहणार सायखेडा, रोलिंग चेअरचे विजेते. चौथा एक विजेता काच शेगडी 3 बर्नरसाठी राहील. करिश्मा शेडमाके, ग्राहक क्रमांक 71741, राहणार वांजरी, काच शेगडी 3 बर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता स्टील शेगडी 3 बर्नरसाठी राहील. ओम पांडुरंग उत्तरमारे, ग्राहक क्रमांक 71207, राहणार बोपापूर, स्टील शेगडी 3 बर्नरचे विजेते. सहावा एक विजेता काच शेगडी 2 बर्नरसाठी राहील. भाग्यश्री सुभाष आत्राम, ग्राहक क्रमांक 71344, राहणार बुरांडा, काच शेगडी 2 बर्नरचे विजेते. सातवा एक विजेता स्टील शेगडी 2 बर्नरसाठी राहील. गिरीश विश्वनाथ वासेकर, ग्राहक क्रमांक 71007, राहणार नागलोद, स्टील शेगडी 2 बर्नरचे विजेते. आठवा एक विजेता सिंगल शेगडीसाठी राहील. गजानन हनुमंते, ग्राहक क्रमांक 69332, राहणार हिवरा मजरा, स्टील शेगडी सिंगलचे पहिले, सॉरी, विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद. अशा प्रकारे आज दिनांक 9 जानेवारी 2026 शुक्रवारला पर्व 14/2 मधील 13व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण आठ ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 14/2 मधील शुक्रवारचा आहे. रविवारच्या ड्रॉशी यांचा काही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.